नाशिकमध्ये महायुतीकडून अजय बोरस्तेंना संधी मिळण्याची शक्यता आहे. गोडसे भुजबळ वादातून महायुतीने मार्ग काढणार असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्र्यांनी बोरस्तेंना भेटीसाठी बोलावलंय. अजय बोरस्ते यांच्या नावाची चार दिवसांपासून चर्चा सुरू आहे. नाशिकमध्ये महायुतीकडून आता अजय बोरस्तेंना संधी मिळणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. नाशिकचा तिढा अद्याप कायम आहे. नाशिकमध्ये महायुतीकडून अजय बोरस्तेंना संधी मिळणार का याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. अजय बोरस्तेंना मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आता बोलवण्यात आलंय. गोडसे भुजबळ वादातून आता महायुती मार्ग काढते का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोरस्तेंना भेटीसाठी बोलावलंय. आता या भेटीनंतर नेमकं काय घडतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. नाशिकच्या जागेसाठी शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून आग्रह होतोय. यावर आता लवकरच तोडगा निघेल. यावर आता महायुती लवकरच मार्ग काढेल. त्यामुळे आता नाशिकमध्ये महायुतीकडून अजय बोरस्तेंना संधी मिळते की काय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. गोडसे भुजबळ वादातून महायुती आता मार्ग काढताना पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्र्यांनी बोरस्तेंना भेटीसाठी बोलावलंय. त्यामुळे आता भेटीमागे काय दडलंय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. अजय बोरस्ते यांच्या नावाची गेल्या काही दिवसांपासून चर्चा ही रंगत होती. नाशिकच्या जागेसाठी अजय बोरस्ते यांचं नाव सुद्धा आता पुढे येत आहे. मात्र हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ हे या जागेसाठी आग्रही आहेत. ही जागा आपल्याला मिळावी यासाठी त्यांच्याकडून मागणी होतीये. मात्र आता महायुती यावरती काय निर्णय घेते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.